अंधार पसरणार, सायरन वाजणार, उद्या देशभरात मॉक ड्रिल. नागरिकांनी काय करायचे, काय टाळायचे? नागरिकांनी काय करायचे, काय टाळायचे? मॉक ड्रिल दरम्यान हवाई हल्ल्याची सूचना देणारे सायरन वाजू शकतात. हा केवळ एक अभ्यास आहे, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये. सायरनचा आवाज ऐकून शांत राहावे आणि प्रशासनाकडून दिल्या जाणाऱ्या सूचनांचे पालन करावे. सायरन वाजताच तातडीने मोकळ्या भागातून बाजूला जावे. कोणत्याही सुरक्षित इमारतीत, बंकरमध्ये आश्रय घ्यावा. तुम्ही बाहेर असल्यास जवळच्या इमारतीत जा. सायरन वाजल्यानंतर पाच ते दहा मिनिटात सुरक्षित ठिकाणी पोहोचा. आसपास बंकर उपलब्ध असल्यास तेथे जा. मॉक ड्रिलवेळी क्रॅश ब्लॅक आउटचा अभ्यास होईल. त्यावेळी सगळे दिवे बंद केले जातील. त्यामुळे शत्रू राष्ट्राला नागरी भागाला लक्ष्य करणे अवघड जाईल. तुमच्या घराच्या खिडक्या, तावदाने, दरवाजे काळ्या कपड्यांनी झाका. प्रकाश घराबाहेर जाऊ न देऊ नका. रस्त्यावर वाहन वाहने चालवत असताना लाईट बंद करा. प्रशासनाकडून दिल्या जाणाऱ्या सूचनांचे पालन करा. मॉक ड्रिल दरम्यान नागरिकां आणि विद्यार्थ्यांनी नागरिक सुरक्षेचे प्रशिक्षण दिले जाईल. हल्ल्यापासून स्वतःला वाचवण्याच्या पद्धती शिकवल्या जातील. प्रशिक्षणात सहभाग घ्या आणि आपत्कालीन परिस्थितीत काय करायचे याची माहिती जाणून घ्या. मॉक ड्रिलमध्ये इमर्जन्सी एक्झिटचा अभ्यास होईल. त्यात लोकांना सुरक्षित ठिकाणी नेण्यात येईल. प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा. सुरक्षित ठिकाणी जाताना शांत राहा. जवळच्या सुरक्षित ठिकाणाबद्दल तुमच्या कुटुंबाशी आधी चर्चा करून ठेवा. टी व्ही, रेडिओ, सरकारी अलर्टकडे लक्ष ठेवा. मॉक ड्रिलच्या दरम्यान प्रशासनाकडून महत्त्वाच्या सूचना प्रसिद्ध केल्या जातात. अशा परिस्थितीत अफवावर विश्वास ठेवू नका. अधिकृत स्रोतांकडूनच माहिती घ्या. मॉक ड्रिल दरम्यान आपत्कालीन किटचा उपयोग समजून सांगितला जाऊ शकतो. त्यात पाणी, प्रथमोपचार, टॉर्च, बॅटरी, महत्त्वपूर्ण कागदपत्राची कॉपी, अतिरिक्त कपडे आणि पांघरूण यांचा समावेश असायला हवा. हे किट सहजपणे उपलब्ध होईल याची काळजी घ्या.
स्थानिक प्रशासन, नागरी सुरक्षा दलाचे स्वयंसेवक आणि पोलिसांच्या सहकार्य करा. जर तुम्ही नागरिक संरक्षण दल किंवा होमगार्डशी संबंधित असाल तर तुमची जबाबदारी समजून घ्या आणि इतरांना मदत करा. शेजारच्यांशी, आसपासच्या परिसरातील लोकांशी समन्वय राखा, जेणेकरून सगळे सुरक्षित राहतील. मुलांना मॉक ड्रिलची त्रोटक माहिती देऊन ठेवा, त्यामुळे ते ड्रिलच्या दरम्यान घाबरणार नाहीत. त्यांना सायरन आणि बॅकआउट प्रक्रियेबद्दल सांगा. वृद्धांना, दिव्यांगांना मदत करा, जेणेकरून ते सुरक्षित ठिकाणी पोहोचू शकतील. सोशल मीडिया आणि अन्य स्रोतांमधून येणाऱ्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. केवळ सरकारी वृत्तवाहिन्या आणि स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.